मोकाट कुत्र्यांचा शाळकरी मुलीवर जीवघेणा हल्ला, सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. उदगीर शहरात मोठ्या प्रमाणावर मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. उदगीर शहरातील समर्थ कॉलनी येथे वीस जुलै रोज शनिवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास शाळकरी मुलीवर झुंडीतील मोकाट कुत्र्याने जीवघेणा हल्ला चढवला. ही सर्व घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दोन दिवसात पंधरा जणांना कुत्र्याने चावा घेतला असल्याचे बोलले जात आहे. अशा गंभीर घटना घडूनही नगरपालिका प्रशासन झोपेचे सोंग घेतल्याचे या घटनेवरून दिसून येत आहे.